व्यूहरचना असणार आहे. एकीकडे भाजपाचं सत्तास्थान असलेल्या त्याच पक्षाचे उमेदवार आपल्या पत्नीला मिळाले, काय पहिली प्रतिक्रिया?
तुम्ही बघतायच, नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही बघतोय की भाजपा पक्षाची आदरणीय केंद्रात नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि आपल्या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या भाजप पक्षाची ताकद किती मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमारजी गोरेसाहेब आहेत, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय रणजित भाई यांनी ज्यावेळेस BJPमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळेस तो प्रवेश म्हणजे अगदी सर्वसामान्य जनतेला विश्वासात घेऊन अगदी जनतेच्या मतानुसार की आपण भाजपा पक्षामध्ये प्रवेश करायला पाहिजे असा लोकांनी आदरणीय भैयासाहेबांना त्या ठिकाणी सुचवलं आणि लोकांचं ऐकून या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तुम्ही आम्ही सबंध राज्यामध्ये बघत आहोत की भाजप पक्षाची ताकद किती आहे आणि महानगरपालिकेच्या धर्तीवरच या उपळाई बुद्रुक मतदारसंघामध्ये अगदी तशाच पद्धतीचा दणदणीत विजय भाजप पक्षाला प्राप्त होईल याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही.
बऱ्याच राजकीय परिस्थिती म्हटलं की महिलांची जागा आहे म्हटलं की खास करून पुरुष त्या मागून काम हाकायचा प्रयत्न करत असतात. आता महिलांना 50% आरक्षण आहे, तुमच्या मिसेस उभा राहत आहेत, कारभार नेमकं कोण पाहणार आहे, मिसेस पाहणार आहेत की तुम्ही पाहणार आहेत?
नक्कीच या ठिकाणी महिलासुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आता आजच्या युगामध्ये उभे असलेला आपल्याला तुम्ही आम्ही बघतो. यामध्ये माझ्या मिसेसचं माधुरी तानाजी मोरे यांचं सुद्धा शिक्षण ग्रॅज्युएट आहे, BA झाले आहे, तरी वेल क्वालिफाईड आहेत आणि त्यासुद्धा स्वतः चांगल्या पद्धतीनं कारभार त्या ठिकाणी करू शकतात. त्याचबरोबर आदरणीय दादा आहेत, रणजितभाई आहेत, त्यांच्या मार्गदर्शन आहे. त्याचबरोबर आदरणीय बालूकाकांच्या त्या सून म्हणल्यानंतर आदरणीय काकांचं सुद्धा त्यांना मार्गदर्शन लाभणार आहे. मी पण एक गावचा सरपंच म्हणून या ठिकाणी काम बघत आहोत. राजकारणाचा चांगल्या पद्धतीचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे, त्याची त्यांना चांगल्या पद्धतीचा फायदा त्या ठिकाणी व्हायला मदत होईल.
दुसरीकडे आपल्या विरोधात थेट निलेश पाटील जे आहेत ते आपल्याच गावातले आहेत, थेट आपल्या विरोधात उभा आहेत, कसं पाहता त्यांच्या आव्हानाकडे?
मला विचारायला गेलं तर मी म्हणजे आव्हान वगैरे असं काय मानत नाही, परंतु त्यांच्याबद्दल सांगताना म्हणजे भले निलेश पाटील असतील किंवा आणखी कोणी त्यांचा उमेदवार असेल, त्याच्याबद्दल कोणी जरी उमेदवार असला परंतु या उपळाई बुद्रुक मतदारसंघाची जर म्हणजे गावोगावची यंत्रणा बघितली, आदरणीय रणजित भाईंचं जे गावोगावातलं जाळं आहे, आदरणीय काकांच्या माध्यमातून जे जुनी जाणती माणसं या ठिकाणी या मतदारसंघामध्ये जोडली गेलेली आहेत आणि नातेवाईकांचं जाळं आणि मैत्रीचं जाळं यामुळे ही निवडणूक म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स म्हणून बोलणं बरोबर नाही, परंतु विजय हा अतिशय चांगल्या पद्धतीनं BJPचा असेल एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
दुसरीकडे राजकीय वर्तुळामध्ये अशी चर्चा आहे की मागील टर्ममध्ये आपलेच भाऊजाई आहेत ते रिंगणात होत्या, मात्र ज्या पद्धतीनं शंभू मोरे यांचं नाव येतं की जिल्हा दूध संघाच्या निमित्तानं अनेक वर्ष राजकारणात आहेत, रणजितभाईंच्या खांद्याला खांद्या लावून विधानसभेच्या निवडणुकीत प्रचार करताना दिसले, पण तेच शंभू मोरे जे आपले सख्खे बंधू आहेत कुठं तर नाराज आहेत, दिसले नाहीत आज कुठे?
शेवटी राजकारण म्हणल्यानंतर थोडीशी नाराजी वगैरे असते, परंतु आदरणीय भैया हे माझे मोठे भाऊ आहेत आणि शेवटी आम्ही आणखी पण एकाच घरामध्ये राहतो. जरी थोडीफार नाराजी असेल आदरणीय भैयांची तरी ते शेवटी आमच्या गावातील सगळी जुनी जाणते माणसं बसून, आमचे सगळे भावकीतील लोक बसून, आदरणीय काका असतील, सर्वच घरातली मंडळी असेल आणि आमचे सगळे मामा कंपनी असेल, सगळेजण मिळून आणि अगदी मी सुद्धा स्वतः भैयांना बोलणार आहे आणि जरी काही नाराजी असेल तर ते लवकरच मोरे परिवार पूर्ण एक असेल अशी मला तरी अपेक्षा आहे.
दोन्ही पक्षाकडून एकाच गावात दोन्ही विरुद्ध बाजूनं उमेदवारी दिली, नेमकी काय राजकीय खेळी यातून खेळली जाते असं वाटतंय का?
असू शकते. समोरच्या पक्षांचं काय गणित आहे याचा विचार करण्यापेक्षा आपल्याला कशा पद्धतीनं लढायचं आहे याचा विचार करणाऱ्यापैकी मी आहे. आपली लढाई आपण एखाद्या लढाईला सामोरं जात असताना दुसरा काय व्यूहरचना आखतोय याच्यापेक्षा आपण कुठल्या पद्धतीनं काम करायचं आहे आणि कुठलं विजन समोर ठेवून आपण काम करायचं आहे याला महत्त्व देणाऱ्यापैकी माझा स्वभाव आहे. आणि या ठिकाणी त्यांची कुठलीही व्यूहरचना असली तरी कुठल्याही पद्धतीचं गणित या ठिकाणी नक्कीच बसणार नाही एवढी आम्हाला खात्री आहे.
तुम्ही सरपंच म्हणून काम कार्यरत केलेलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा हा भाग वेगळा असतो, गावं मोठ्या प्रमाणात असतात. ग्रामपंचायत पातळीवरची कामं किंवा अडचणी आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातील अडचणी कसं बघता याच्याकडे?
गावामध्ये काम करत असताना मी कधी म्हणजे एकदा निवडून आलो, सरपंच झालो तर मी कधी पार्टी बघून किंवा गटतट बघून कधी काम करण्याचा विचार केला नाही. संपूर्ण बावी गावाला माहिती आहे की मी जेव्हापासून सरपंच आहे, आता सध्या उपसरपंच आहे, म्हणजे गेली 10 ते 15 वर्ष झालं मी ग्रामपंचायतमध्ये काम करतोय. तर सगळ्या बावी गावाला माहिती आहे की मी कधी इलेक्शन झाल्यानंतर कुठल्या गोष्टी डोक्यात ठेवून, कुठला गट तट डोक्यात ठेवून कधी काम केलं नाही. शेवटी सरपंच म्हणल्यानंतर तो एका कोण्या पार्टीचा नसतो, तो संपूर्ण गावाचा सरपंच असतो आणि सगळ्याच गटातटातील लोकांना शेवटी सगळ्यांची गटतट न बघता काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि तशाच पद्धतीनं शेवटी ज्या पद्धतीनं आपण गावात काम करतोय त्याच पद्धतीनं थोड्याशा मोठ्या प्रमाणात अडीअडचणी असू शकतात, परंतु अनुभव आहे.
समस्या अडचणी आहेत. हां.
गेल्या वेळेसची जिल्हा परिषद अपक्ष लढल्यामुळं बऱ्यापैकी म्हणजे लोकांची मानसिकता माहिती आहे, लोकांच्या काय अडीअडचणी असू शकतात हे माहिती आहे. आणि जरी पदावर नसलो, आदरणीय शंभूभैया या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या पदावर आमच्या वहिनी असताना काम करत होते, आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी बघत होते, तर त्या पदाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांची कामं केली. आणि मी भले थोडक्या मतात आम्हाला जरी पराभव पत्करावा लागला असला तरीसुद्धा पदावर नसलो तरीसुद्धा लोकांशी तेवढ्याच पद्धतीनं कनेक्ट राहण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आणि तशाच पद्धतीनं लोकांच्या बरोबर मैत्रीचं जे एक नातं आहे ते फार घट्ट आहे. त्याच्यामुळे ही इलेक्शन अतिशय सोप्या पद्धतीनं आम्ही जिंकू शकू अशी खात्री आहे.
मतदारसंघाला दोघे भाऊ, मोरे भाऊ दोघे एकत्रित आलेले दिसतील?
अगदी अपेक्षा आहे आणि खात्रीसुद्धा.